मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकस झाली होती या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी अनेक संघटनांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिलं निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्राचा आराध्य दैवत व रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली याचे पडसाद राहुरी शहरात दिसून आले अनेकांनी कायदा हातात घेतला राज्य महामार्गावर रास्ता रोको करून टायर जाळण्यात आली त्यामुळेच दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाली होती व्यापाऱ्यांना तातडीने आपली दुकानं बंद करण्यास भाग पाडलं सामाजिक तेथ निर्माण सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या घोषणा देऊन दगडफेक करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा विटंबना घटनेमुळे शहर पूर्णपणे हादरून गेलं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला ज्या समाजकंटकांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केली या प्रकरणाच्या सत्यता उजळत आणणं अत्यंत महत्त्वाचं असताना आरोपी अद्याप पोलिसांना सापडले नाहीत आरोपी हे कोणत्याही जाती धर्म व पंथाचे असो त्यांना कठोरात कठोर शासन होणं आवश्यक आहे या घटनेतील मुख्य सूत्रधार शोधून काढला पाहिजे तसेच या प्रकाराचा गैरफायदा घेऊन ज्यांनी टायर झाडं दगडफेट केली दहशत निर्माण केली झेंडा लावण्याचा प्रयत्न केला या घटनांमुळे सर्वसामान्य जनतेला कायदा अस्तित्वात आहे की नाही याचा प्रश्न पडणं साहजिकच आहे भारत देश संविधानावर चालतो परंतु शासकीय यंत्रणा दबावतंत्रात काम करत असतील तर योग्य ठरणार नाही पोलिसांची केविलवाणी अवस्था पाहून दुःख झालं वर्दीमध्ये जो पॉवर आहे त्या पॉवर व अधिकाराचा वापर न झाल्यामुळे आम्ही खेद व्यक्त करतो कायदा मोडणारा कोणीही असो त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं निवेदनात म्हटलं निवेदनावर वंचितचे तालुकाध्यक्ष संतोष थोडके आरपीआयचे प्रवीण लोखंडे शिरीष गायकवाड पिंटू साळवे असलम सय्यद बाबा साठे सुभाष पोटे इम्रान सय्यद नौशाद शेख योगेश पवार वसीम सय्यद संदीप कस बेरिया जिल्हदार आनंद जाधव समीर पठाण आसिफ शेख इरफान शेख विनायक सावंत रमेश जाधव हरिभाऊ पवार बाबू कुरेशी रिझवान शेख प्रकाश जाधव रवींद्र गायकवाड नसीर पठाण मनसूर खान पठाण आदींच्या सह्या आहेत दीपक साळवेसह न्यूज हा फोर्टीन राहुरी राहुरी शहरामध्ये सिंध बाबा तालीममध्ये छत्रपतींचा जो ठेवलेला पुत पुतळा होता त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली तर विटंबना करण्यात आली तर विटंबना का केली तर या राऊरी शहरात शांतताप्रिय शहरामध्ये दोन समाजामध्ये तेड निर्माण करण्याचं करायचं आणि यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची ह्या हिथून त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली परंतु तसं पाहायला गेलं तर राऊरी शहर हे सामाजिक सलोखात जपणारं शहर आहे आणि अशा घटना याच्यामागं कधी घडलेल्या नाही परंतु आता ही मनोवादी पिलावळ काहीतरी उद्रेक करून दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं आणि छत्रपतींच्या पुतळ्याला काळं लावणं किंवा त्यांचा हे करणं महापुरुषांचा छळ करणं ह्या गोष्टी कुठंतरी पटत नाही आणि मी तर प्रशासनाला आणि येथील ह्या पिलावळीला सांगू शक सांगू इच्छितो का तुम्ही तुमच्या विचारधारेचं जरी सरकार असलं आणि तुम्ही वळवळ करण्याचा प्रयत्न केला तर विचारधारेला आणि छत्रपतींना मानणारा आणि छत्रपतींच्या राज्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान कोणी करत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही आणि तुम्हाला जशाच तसं उत्तर देऊन तुम्हाला ठेचून काढल्याशिवाय ही आंबेडकर चळवळ शांत बसणार नाही एवढे सांगतो मध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आज मान्य तहसीलदार राऊरी यांच्याकडं या प्रकरणासंदर्भात ज्या समाजकंटकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची वितं विटंबना केलेली आहे या प्रकरणाबाबत सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि या प्रकरणातील सत्यता ही जनतेसमोर उघड करणे अतिशय गरजेचं आहे रावरी ही सामाजिक सलोखा राखणारं एक शहर आहे आजपर्यंत या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं अशी तेग निर्माण होणारं किंवा विटंबना असे प्रकार आज आस्ताक्यात घडलेले नाही आणि ज्या समाजकंटकांनी या शहराचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे अशा सर्व आरोपींबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करणं गरजेचं आहे आणि राज्य शासनाने किंवा गोपनीय यंत्रणेमार्फत या प्रकरणाचा संपूर्ण छाडा लावून जे खरे आरोपी आहेत ज्यांनी हे प्रकरण घडून आणलं आहे अशांवर ताबडतोब कारवाई व्हावी आणि या घटनेच्या दिवशी पोलीस प्रशासनाने जे उल्लेखनीय काम केलं या शहरामध्ये ज्या घटना घडणार होत्या त्या थांबवण्यासाठी त्यांनी आपला बळाचा वापर आपल्या अधिकाराचा वापर करून या रावरीचं शांतता राखण्याचं काम केलं अशा पोलीस प्रशासनाचंसुद्धा आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ह्या ज्या घटना घडत आहेत यावर गोपनीय विभागाने बारीक नजर ठेवून हा प्रकार उघडकीस आणावा अशी विनंती करतो रावरी शहरामध्ये सव्वीस तारखेला जी शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि या घटनेचा सर्वप्रथम या ठिकाणी जी काही या ठिकाणी आम्ही काल रावरी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेची मिळून एक लोकशाही बचाव समन्वय समिती तयार केलेली आहे आणि त्या समितीच्या वतीनं आज आम्ही हे प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना मागणी करत आहोत का सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय या ठिकाणी शिवरायांची शिवरायांनी अठरा पकड जातींना एकत्र घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर खरंच कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित आदिवासी मुस्लिम बांधवाचं ओबीसी बांधवांचं सांडलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं आज सव्वीस तारखेला जी विटंबनेच्या आड आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप आर एस एस प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे सव्वीस तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना रावरी शहरातल्या रावरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हे प्र काय हा जो प्रकार केलेला आहे ही घटना कुणी केली असेल काय आज काल आमदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये की पोलिसांना आरोपींची नावं या ठिकाणी माहिती झालेली आहेत परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहा निशा करण्याचा प्रयत्न चालू आहे तर मला पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित आदिवासी मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असेल तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून सगळा समोर आणले असते आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच हा प्रकार क केलेला असावा तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा महात्मा फुल्यांचा महामानवांचा अपमान केला त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या संघटना असतील तिथलं गाव बंद करणाऱ्या तालुका बंद करणाऱ्या निषेध करणाऱ्या त्या कुठं गेल्या होत्या म्हणून आज हा जो काय प्रकार घडलेला आहे हा प्रकार याच्यात वास येतो हो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे इथल्या तहसीलदारचं आहे इथल्या पी आयचा आहे डी वाय एस पीचा आहे जिल्हा अधिकाऱ्यांचा आणि एस पीचा आहे तर त्यामध्ये त्यांनी सखोलात सखोल चौकशी करून सव्वीस तारखेला जी काय जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जे काही गुंडशाही झुंडशाहीच्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये मा जे काय प्रकार घडला कुठं दगडफेक झाली काही काही समाजाचा समाजाला टार्गेट घेऊन त्यांच्या दुकानांची दग दगड फे दगडफेक झाली तिथे मशिदीवर दगडफेक झाली हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलीस यंत्रेला विनंती आहे की हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित आदिवासी काही संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये झाला असता तीन तीन तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कुंबिंग ऑपरेशन झालं असतं सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये सो जे काही प्रकरण झालं अमरावतीला त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कुंबिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजेत आमची मागणी आहे या तालुक्यामध्ये आम्ही कोणतीही अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही कोणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या विचारधारेचं सरकार आहे परंतु त्यांचा बाप ह्या ठिकाणी संविधान आहे त्यांना संविधानाच्या सेक्शन वाचल्याशिवाय संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता येणार नाही जर इथल्या राजकीय लोकांचं ऐकून